महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अवैध पिस्टलसह तीन आरोपींना अटक. परांडा शहरातील घटना. आरोपींविरोधात परांडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अवैध पिस्टल बाळगणाऱ्या परांडा शहरातील तीन तरुणांविरोधात परांडा पोलिसांनी गुन्हा दाखल करून तीनही आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक विनोद इजपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक कविता मुसळे हे दिनांक 30 ऑगस्ट रोजी रात्री गस्त घालत असताना माळीगल्ली परिसरात काही तरुणांनी अवैध पिस्टल बाळगले असल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारावर पोलीस पथकाने माळीगल्ली परिसरातून आरोपी ओमकार शंकर सुतार, ऋषिकेश तानाजी गायकवाड, शहाजी बाळू माळी, सर्व राहणार परंडा यांना रात्री ताब्यात घेऊन पोलिसांनी तपासणी केली असता आरोपीकडे अवैधपणे बाळगलेले पिस्टल पोलिसांना आढळून आले. पिस्टल जप्त करून सर्व आरोपींविरुद्ध दिनांक 31 ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना परांडा न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कविता मुसळे करीत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी जिल्हा प्रतिनिधी समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.